नमस्कार शेतकरी मित्रांनो, आवड मोसंबी शेतीची या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. तर आपण आज एक्क्याण्णव भाग बनवतो आहे आणि आज आपण एक जमीन या विषयावर चर्चा करणार. त्याच्यासोबत आपण कोणते अन्नद्रव्ये दिले पाहिजे, किती दिले पाहिजे, त्याचे काय नुकसान यावर थोडीशी चर्चा करणार. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमचा फायदा होईल. तर आपण शेती करत असताना प्रामुख्याने आपल्याला जमीन आणि हवामान जमीन आणि हवामान या दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात. कारण आपण शेती करत असताना जमीन आणि हवामान या दोन गोष्टीवरच शेती करत असतो. त्याच्यापैकी आपण आज जमीन याविषयी थोडीशी चर्चा करणार. याच्या अगोदरही आपण चर्चा केलेली आणि आपणही इतर यूट्यूबर्स असेल किंवा एखादे पुस्तक असेल किंवा एखाद्या तज्ज्ञाकडून माहिती घेतच असतो, तरीसुद्धा आपण परत एकदा लक्ष द्या. जमीन म्हणजे हा काही मानवनिर्मित घटक म्हणा, मानवनिर्मित वस्तू नाही किंवा एखादी कंपनी कंपनी त्याला मॅन्युफॅक्चर करत नाही. तर जमीन तयार व्हायला हजारो वर्षानुवर्ष लागतात आणि त्याच जमिनीमध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारचं पीक घेता येतं. त्यामुळं जमीन म्हणजे खूप गांभीर्याने आपण लक्षपूर्वक ऐका. जमीन म्हणजे काय? जमीन म्हणजे ज्या ठिकाणी पंचवीस टक्के हवा असणार, त्याच्यानंतर पंचवीस टक्के पाणी असणार, त्याच्यानंतर पाच टक्के सेंद्रिय कर्ब असणार आणि बाकीचे पंचेचाळीस टक्के मिनरल्स असणार. असा समूह म्हणजेच जमीन. मग तुम्ही म्हणत असाल जमिनीमध्ये हा बरेचसे प्रकार पडतात, पांढरी असेल, लाल असेल, तांबडी असेल, भुरकी असेल, परंतु ज्या ठिकाणी या गोष्टी आपल्याला आढळणार त्याच ठिकाणी ती आपली प्रॉपर जमीन आणि ती जिवंत जमीन समजल्या जाते. अन्यथा त्या जमिनीमध्ये चांगल्या प्रकारे पीक येणार नाही ज्या ठिकाणी या गोष्टी नसतात. मग आता हवा पंचवीस टक्के, पाणी पंचवीस टक्के, त्याच्यानंतर सेंद्रिय कर्ब आणि मिनरल्स. तर तुम्हाला माहीत असेल प्रत्येक वनस्पतीला जगण्यासाठी हवा, जसं की पाण्याची गरज आहे, अन्नाची गरज आहे, त्याच प्रकारे हवाची गरज असते. मग वनस्पती असो किंवा प्राणी असो, प्रत्येक वनस्पती आणि प्राण्याला जगण्यासाठी हवा म्हणजे ऑक्सिजन याची गरज असते. मग आपण ज्यावेळेस पाणी देतो, पाण्याचा अतिरेक करतो, त्या ठिकाणी जमिनीमध्ये हवा त्या ठिकाणी पिकाला किंवा पिकाच्या मुळ्याला मिळत नाही, म्हणून त्या ठिकाणी आपले पीक खराब होते, पिवळे पडते, वाढ न होणे, रो झाडाची पिकाची हाईट खुंटावले जाते. त्याचं कारण त्या जमिनीमध्ये प्रॉपर ऑक्सिजन नसतो. मग आता ऑक्सिजन हा नुसता झाडाला नाही पाहिजे, ऑक्सिजन हा त्या जमिनीमध्ये असलेले सूक्ष्मजीव, त्या जमिनीमध्ये असलेले किडे, इन्सेक्ट यांना सगळ्यांना जगण्यासाठी ऑक्सिजन पाहिजे. आणि हे जर तुमची क्रिया याच्यातली एखादं जर समजा बॅक्टेरिया मेले किंवा सूक्ष्मजीव किंवा तुमचे इन्सेक्ट जेही त्या ठिकाणाहून मेले किंवा गायब झाले तर आपल्याला त्या ठिकाणी पीक चांगले येत नाही, कारण ती चेन असते, एकमेकांवर अवलंबून सगळे असतात. त्यामुळं जमिनीमध्ये पंचवीस टक्के हवा जर असेल, ऑक्सिजन जर असेल तर त्या ठिकाणी मुळांना ऑक्सिजन मिळतो, तिथल्या बॅक्टेरियांनासुद्धा ऑक्सिजन मिळतो, त्या ठिकाणी असलेले इन्सेक्ट जसं की उदळ उदळे असेल, हुमणे असेल, शिदोड असेल, जेही किडे असेल त्यांनासुद्धा त्या ठिकाणी ऑक्सिजन मिळतो आणि त्याच्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी पीक चांगले येणार. त्याच्यानंतर पाणी, आपण पाणी पाणीची चर्चा केली तर पाणी जास्त दिल्यामुळं आपल्याला त्या ठिकाणी ऑक्सिजन मिळत नाही. आणि स्पेशल पाणी, आता तुम्ही कितीही सुपीक जमीन असू द्या, कितीही काही असू द्या, जर आपण त्या ठिकाणी पाणीच दिलं नाही तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला प्रॉब्लेम येतो. त्याचप्रकारे पाणी देत असताना, पाणी म्हणजे काय, ज्या पाण्याचे पी एच मेंटेन असेल, पाण्याचं पी एच तुम्हाला माहीत असेल साडेसहा सात साडेसातच्या दरम्यान असेल तर ते पाणी योग्य. जे पाणी क्षारयुक्त नसेल, ज्या पाण्यामध्ये क्षारचं प्रमाण कमी असेल तर ते सुद्धा पाणी आपण जर जमिनीला दिलं तर आपल्या पीक चांगल्या प्रकारे येतं. त्याच्यानंतर सेंद्रिय कर्ब. सेंद्रिय कर्ब म्हणजे काय, आपल्या जमिनीमध्ये असलेले जे इन्सेक्ट असेल, बॅक्टेरिया असेल, हे आपल्या पिकाला जगवता, आपल्या जमिनीला जिवंत करण्याचं काम जे करता. तर सेंद्रिय कर्ब म्हणजे काय, ज्या गोष्टीमुळे बॅक्टेरियाची संख्या वाढेल, ज्या गोष्टीमुळे जमिनीमध्ये इन्सेक्टची संख्या वाढेल, म्हणजे पूर्वी जे सजीव होते नंतर मृत झाले, अशा प्रत्येक जीवाच्या अवशेषाला विघटन करण्यासाठी जे बॅक्टेरिया आणि इन्सेक्ट काम करता तर ते ते त्या ठिकाणी उपलब्ध असणे म्हणजे हिरवळीचं खत असेल, शेणखत असेल किंवा अजून कोणत्याही प्रकारचं जे नॅचरली खत जे असतं त्या खताची मात्रा जर आपण त्या जमिनीमध्ये अधिक दिली किंवा अधिक असेल आणि त्याच्यावर ब्रॅ प्रक्रिया करणारे त्या ठिकाणी इन्सेक्ट आणि बॅक्टेरिया असेल, त्यामुळं आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढतो आणि सेंद्रिय कर्बाशिवाय आपली शेती होत पण नाही. दुसरी गोष्ट मिनरल्स. मिनरल्स म्हणजे काय, आपण हे जे घटक बघितलेले, नायट्रोजन असेल, फॉस्फरस असेल, पोटॅश असेल, हे जे एक सोळा घटक आहे त्याच्यामध्ये सतरावा जो सिलिकॉन म्हणून आहे, हे घटक त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. त्याला आपण मिनरल म्हणतो. मग मिनरल जमिनीमध्ये असता, पाण्यामध्ये असता, आपल्यालासुद्धा मिनरल लागतं, झाडांनासुद्धा लागतं, तर ते मिनरल त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. असं जर या चार गोष्टी ज्या ठिकाणी असेल ती म्हणजे जिवंत माती आणि त्या ठिकाणी चांगलं येणारं पीक हे चांगलंच येणार, कारण या ठिकाणी या सगळ्या गोष्टी जर असेल तर आपलं पीक चांगल्या प्रकारे येतं. आता त्याच्यानंतर आपण बघतो, बरेचसे शेतकरी सांगतात गरज नाही, जमिनीमध्ये भंडार आहे. ठीक आहे, भंडार आहे, परंतु आपल्या ते भंडार झाडापर्यंत गेले पाहिजे, झाडाला ते उचलता आले पाहिजे. मग आपल्या जमिनीमध्ये बॅक्टेरियाची संख्या, जसं की जास्त पाणी दिल्यामुळं जास्त पाणी दिल्यामुळं जर आपल्या जमिनीमध्ये प्रॉपर ऑक्सिजन जरी मिळालं नाही तर आपली बॅक्टेरिया मरणार. सेंद्रिय कर्ब तिथं जर चांगला तयार होत नसेल तरी आपले बॅक्टेरिया कमी होणार. मग अशा अशा परिस्थितीमध्ये तुमच्या जमिनीमध्ये जे भंडार जरी पडलेलं असेल तर ते उचलून द्यायला तर त्याचे सूक्ष्मजीव लागतात. तर ते सूक्ष्मजीव आपल्याकडे जर कमी झाले तर तो जमिनीमध्ये पडून असलेला भंडार काही कामाचा नाही. उदाहरणार्थ आपण फॉस्फरस बघा, फॉस्फरस हा आपण देतो परंतु तीस टक्के पिकाला भेटतो, बाकीचा फिक्स होतो. फॉस्फरस हा इतर घटकांशी इतर घटकांच्या कॉन्टॅक्टमध्ये येऊन एक त्या ठिकाणी एक अशा परिस्थितीमध्ये जाऊन बसतो की तो धर विरघळतही नाही आणि तो बाष्पीभवनही होत नाही. नत्रयुक्त खतं हवेमध्ये उत्सर्जित होता किंवा पाण्याद्वारे खाली पण जाता, तसं फॉस्फरस हा उत्सर्जित होत नाही आणि पाण्यां पाण्यासोबत तो पर्क्युलेटही होत नाही आणि तो फिक्स फिक्स होऊन बसतो. पिकाला तर त्याची गरज आहे, म्हणून अशा वेळेस आपल्याला P S B phosphorus soluble bacteria त्या तिथं असणं गरजेचं आहे. तुमचा पोटॅश जरी असेल तर के एम बी के एम बी म्हणजे काय तुमचं पोटॅश मॉल्युबलायझिंग बॅक्टेरिया, हे सुद्धा त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. नायट्रोजनला प्रक्रिया करून पिकांना पोचून देणारे रायझोबियम, ॲझोटोबॅक्टर यासुद्धा बॅक्टेरिया तुमच्या त्या ठिकाणी असणे गरजेचे आहे. म्हणजे बॅक्टेरियाशिवाय झाडांना कोणतंही खाद्य मिळत नाही. आणि तुमच्या जमिनीची कंडिशन जर अशी असेल तर सगळ्या गोष्टी उचलल्या जातात, त्या ठिकाणी पिकाला पोचल्याही जातात आणि सगळं काम व्यवस्थित होतं. मग आता बरेचसे शेतकरी म्हणतात ठीक आहे आपण खतं देतो, तर मग त्याच्यामध्ये नुसतं एन पी के द्यायचे, सेकंडरीची काय गरज आहे, मायक्रोन्यूट्रंटची काय गरज आहे? तर असं नसतं. प्रत्येक पिकाला सगळ्या गोष्टी लागतात. जसं आपल्याला आपल्या शरीरामध्ये एखादी गोष्टीचं जर संतुलन बिघडलं तर आपण बिमार पडतो. मग त्याच्यामध्ये बी पी जरी कमी जास्त आला तरी बिमार पडतो, तर आपल्यामध्ये शुगरचं प्रमाण कमी जास्त झालं तरी बिमार पडतो, आपलं हिमोग्लोबिन कमी जास्त झालं तरी बिमार पडतो. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढंच की पिकांना संपूर्ण अन्नद्रव्य जर व्यवस्थित असेल तर त्या ठिकाणी पिकाची वाढ चांगली होते, फळाची साईज चांगली येते, आपल्याला उत्पादनही चांगलं मिळतं. म्हणून आपल्याला खते देत असताना संपूर्ण खतं हे दिले गेली पाहिजे, तेही प्रमाणात दिले गेले पाहिजे. कारण रासायनिक खताचा अतिरेक जर झाला तर या गोष्टीवर प्रॉब्लेम येतो. रासायनिक खत कमी पडलं तर मग आपलं उत्पादन कमी येतं. कारण आपल्या जमिनीमध्ये असलेले अन्नद्रव्ये आपण शक्यतो अंदाजे देतो आणि अंदाज देत असताना आपल्याला आपल्या जमिनीची कंडिशन, पिकाची कॅनोपी, आपल्या दिलेल्या मागच्या बागे काय दिलेले काय नाही यावर पिकाचे लक्षण बघून या सर्व गोष्टीवर आपण खताचं डोसेज करत असतो. तर मग तुम्ही म्हणत असाल एन पी के म्हणजे हे नेमकं नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश. मग आपल्याला एन पी के हे कसं साठ टक्के पिकांना याची गरज असते. एन पी केचा खूप मोठा रोल आहे. याला प्रथम अन्नद्रव्ये म्हणून संबोधले जात आहे. N P K nitrogen, phosphorus, potash हे साठ टक्के तुम्हाला वर्षभर म्हणा, सहा महिने म्हणा, तु जसे पिकाचे लाईफ पिरियड असतो, टाईम पिरियड असतो. जसं की आता मोसंबी संत्रा आपण काम करत असताना बघितलेलं आहे, मोसंबीचं फळ परिपूर्ण होण्यासाठी नऊ महिने घेतं आहे आणि तिथून पुढं आपण दोन तीन महिन्याला ते कटिंग करतो. म्हणजे वर्षभर अन्नद्रव्ये मोसंबी संत्रा या पिकाला लागत असल्या कारणाने त्या ठिकाणी आपण एन पी के जसं की बघितलेलं साठ टक्के रोल हा एन पी केचा असतो कोणत्याही पिकाला, नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश. मग त्याच्यामध्ये आपल्याला माहीत असेल की आपला जो पोटॅश आहे, पोटॅश पिकामध्ये एक परिवहनाचं काम करतं आहे. त्याच्यानंतर तुम्ही नायट्रोजन बघितलं असेल, नायट्रोजनमुळं झाडामध्ये कोणतेही हार्मोन्स ॲक्टिवेट करून देणे, झाडामध्ये ग्रीनरी, हे महत्त्वाचं भूमिका हे नायट्रोजन बजावतं. त्याच्यानंतर फॉस्फरस असेल, फॉस्फरससुद्धा आपल्याला झाडामध्ये ग्रीनरी टिकून ठेवणे, त्याच्यानंतर फॉस्फरसमुळे इतर अन्नद्रव्ये अपटेकिंग होणे, फॉस्फरसमुळे आपल्या जमिनीमध्ये तुमच्या पिकाची जोमदार वाढ करून देणे. म्हणजे ओव्हरऑल या तीन तीन एन पी के या तिन्ही घटकाचा एकदम साठ टक्के रोल आपल्या या पिकांमध्ये असतो. त्याच्यानंतर सेकंडरी बघितलेलं आपण कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर. सल्फरशिवाय आपल्याला फॉस्फरस अपटेक होणार नाही.
त्याच्यानंतर तुमचं कॅल्शियम बोरॉन कॅल्शियम आणि तुमचं झिंक जर अपटेक करायचं असेल तर बोरॉन लागणार. म्हणजे हे सगळे एकमेकांशी रिलेटेड म्हणा, एकमेकांशी निगडीत म्हणा, अशा स्वरूपाचं आपल्याला या ठिकाणी पिकांमध्ये काम करता. फक्त मात्रेत फरक आहे. कुठल्या वेळेस काय द्यायचं, हे झाडांना कुठल्या वेळेस काय घ्यायचं हे आपल्याला त्या ठिकाणी अवेलेबल पाहिजे. आता एन पी के साठ टक्के रोल बजावतो, सेकंडरी तीस टक्के रोल बजावतो, त्याच्यानंतर दहा टक्के तुमचं मायक्रोन्यूट्रंट रोल बजावतो. सतरावा घटक सिलिकॉन म्हणून आपण ओळखतो, याविषयी आपण थोडीशी नंतर चर्चा करू. हे हे जे घटक आहे आपले एन पी के साठ टक्के रोल, सेकंडरी तीस टक्के रोल आणि तुमचं मायक्रोन्यूट्रंट सूक्ष्मान्नद्रव्य दहा टक्के रोल. मग तुम्ही म्हणत असाल दहा टक्केच कसं? उदाहरणार्थ बघून घ्या, एखादी आपण भाजी बनवत असताना उदाहरणार्थ आपण बटाट्याची भाजी बनवली, मग बटाटे भरपूर लागेल आपल्याला, त्या ठिकाणी पाणी भरपूर लागेल, परंतु आपल्याला त्या ठिकाणी मसाला जसं की मीठ असेल, तिखट असेल, हळद असेल, हे मात्र आपल्याला चवीपुरते द्यावं लागते. तर अशा प्रकारे आपले दहा टक्के जे मायक्रोन्यूट्रंट काम करतं आहे तर हे जमिनीमध्ये आपल्याला जसं आपण भाजीमध्ये चवीपुरते देतो त्याच स्वरूपात आपण जमिनीमध्ये सुद्धा हे आपल्याला चवीपुरतं असणे गरजेचे आहे. त्याच्यानंतर सेकंडरी बघा आपण कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर, ज्या ठिकाणी आपण एन पी के एक किलो वापरलं त्या ठिकाणी आपल्याला हे जे सेकंडरी आहे जवळपास आपल्याला तीनशे ते चारशे ग्रॅम वापरावंच लागतं. त्याच्यानंतर मायक्रोन्यूट्रंट आपल्याला एक शंभर ते दीडशे ग्रॅम वापरावं लागतं. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला हे एन पी के द्यावं लागतं, सेकंडरी मायक्रोन्यूट्रंट हे द्यावं लागतं. आता हे देत असताना बरेचसे शेतकरी कुणी कुणी काय करतं आहे, मायक्रोन्यूट्रंटच देत नाही, कुणी कुणी सेकंडरीच देणार नाही, कुणी कुणी एन पी के देईल तर त्याच्यामध्ये नुसतं अठराशे चाळीस घेईल, त्याच्यामध्ये आपण पोटॅश घेणार नाही. तर अशा ज्या चुका आहेत या आपल्याला पुढे चालून प्रॉब्लेम देतात. कारण या ठिकाणी एकही अन्नद्रव्य जर मिस झालं तर ती डिफिशियन्सी, तो प्रॉब्लेम आपल्याला आपल्या पिकामध्ये शंभर टक्के आढळून येणारच. त्यामुळं आपण बेसल डोस भरत असताना किंवा मध्यंतरी कधीही डोस भरत असताना आपण या सर्व गोष्टीवर विशेष लक्ष करूनच डोस भरायला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ थोडासा मोठा होईल परंतु संपूर्ण बघण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर सिलिकॉन, सिलिकॉन आपण बघितलेलं आहे. सिलिकॉनचे खूप सारे महत्त्व असतात. सिलिकॉनचा पी एच हा सातचा असल्यामुळे, सात हा न्यूट्रल पी एच असल्यामुळे आपल्या जमिनीमध्ये वाढलेलं पी एच कमी करून देणे, कमी झालेलं पी एच वाढून द्यायचं सुद्धा काम करतं आहे. सिलिकॉन आपल्या झाडावर जसं की बदलत्या वातावरणामुळं जे आपल्या जमिनीमध्ये जैविक अजैविक प्रॉब्लेम निर्माण होता त्याच्यावर सुद्धा विरोध करण्याचं काम करते. सिलिकॉन आपल्या फवारणीद्वारे किंवा ड्रिचिंगद्वारे आपण दिलं तर मुळावर असेल किंवा पानावर एक लेअर तयार करतं. पा फवारणीद्वारे जर आपण स्प्रे केला तर पानावर एक लेअर तयार होतो, त्यामुळे अल्ट्राव्हायोलेट अतिनील किरणापासून पिकाचं संरक्षण होतं, पानावर स्कॉर्चिंग येत नाही, फळं तडकत नाही, फळं उलत नाही. त्याच्यानंतर सेल्स मोठे करून आपल्या पानाची थिकनेस वाढवतो आहे, पानाची जाडी वाढवतो आहे. सिलिकॉन हे खूप सारं काम करतं आहे. सिलिकॉनमुळं आपल्या जमिनीमध्ये जे फंगसचे प्रॉब्लेम येतात तर त्या मुळावर एक लेअर तयार होतो, ते प्रॉब्लेमसुद्धा त्या ठिकाणी येत नाही. म्हणजे सिलिकॉन खूप सारं काम आपल्याला त्या ठिकाणी करतं आहे. आता त्याच्यानंतर बघितलेलं आपण कार्बन, ऑक्सिजन आणि नायट्रोजन. आता नायट्रोजन आपण हवेतून मिळतं आहे, ऑक्सिजन हवेतून मिळतं आहे आणि कार्बनसुद्धा आपल्याला हवेतून मिळतो. मग आता कार्बन, ऑक्सिजन, नायट्रोजन या तीनही गोष्टीची या एन पी के सोबत गरज आहे, कारण विदाऊट ऑक्सिजन झाड जगणार नाही, विदाऊट नायट्रोजनसुद्धा काही काम चालणार नाही आणि कार्बनशिवायसुद्धा पिकांमध्ये काही काम होत नाही. मग आता कार्बन आपण बघितलेलं आहे, ऑर्गॅनिक कार्बन ज्याला म्हणतो आपण, सेंद्रिय कर्ब, ऑन ऑर्गॅनिक कार्बन, सेंद्रिय कार्बन ज्याला म्हणतो. तर ज्यावेळेस आपल्या जमिनीमध्ये बॅक्टेरिया आपल्या शरीरातून जी विशिष्ट प्रकारची रसायन सोडता, लाळ सोडता, त्या अन्नाचं विघटन करून स्वतः प्राशन करून त्यांच्या मलमूत्राच्या स्वरूपात झाडांना जे अन्नद्रव्य देता, अशा वेळेस त्या ठिकाणी जमिनीमध्ये कार्बनची खूप गरज असते. या क्रियेमुळे जमिनीवर ह्युमससुद्धा त्या ठिकाणी तयार होतो. ह्युमस म्हणजे जमिनीच्या सगळ्यात वरचा भाग, काडी कचरं, आपल्या जमिनीमध्ये जेही पालापाचोळा सडलेला असेल किंवा एखाद्या बॅक्टेरियाची, इन्सेक्टची जी अवशेष असतात, हे जे डिकम्पोज करण्याचं काम चालू असताना त्या ठिकाणी सेंद्रिय कर्ब तयार होतो आणि तो सेंद्रिय कर्ब खूप महत्त्वाचा असतो. त्या ठिकाणी ह्युमससुद्धा तयार होतो. ह्युमसही झाडामध्ये खूप महत्त्वाची भूमिका बजावतो. ह्युमसमुळे मुळांची वाढ होते. सगळ्या गोष्टी ह्या एकमेकावर डिपेंडेड असतात, म्हणून आपल्या जमिनीमध्ये या सर्व गोष्टी असणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण याविषयी जी चर्चा केली, मग आता बरेचसे क शेतकरी काय करता, आणता सेकंडरी आणणार, मायक्रोन्यूट्रन आणणार, एन पी के आणणार, कोणी बॅक्टेरिया सोडणार, कोणी अमकं करणार, कोणी तमकं करणार, परंतु प्रॉपर व्यवस्थित ओरिजिनल स्टँडर्ड कंपनी जर आपण त्या ठिकाणी सिलेक्शन केलं नाही तरी आपल्याला त्या ठिकाणी प्रॉपर रिझल्ट येत नाही. मग आपण घेत असताना ब्रँडेड कंपन्याचे जर खत औषध घेतले तर आपल्याला त्या ठिकाणी शंभर टक्के रिझल्ट येतो. परंतु आपण दुकानदारावर विश्वास ठेवतो आणि ज्या प्रोडक्ट मागे जास्त मार्जिन असतात ते प्रोडक्ट दुकानदार आपल्याला रेफर करतात आणि मग काय होतं, आपल्याला रिपोर्ट येत नाही त्या ठिकाणी. मग आपण काम करत असताना Syngenta, Bayer, B S F, Dhanuka, I C L, I G L, Tata, Aries, Agricon अशा स्टँडर्ड कंपन्याचे प्रोडक्ट जर घेतले तर आपल्याला शंभर टक्के रिझल्ट येतो. आणि प्रमाण व्यवस्थित घेणं गरजेचं आहे. कुणी कुणी जास्त प्रमाण घेणार तर कुणी कमी प्रमाण घेणार. जसं की उदाहरणार्थ आपल्याला माहिती आहे हेक्टरी ऐंशी किलो नंतर आपल्याला पिकाला द्यायचं आहे, त्या ठिकाणी शेतकरी पाच पाच बॅगा टाकतात. मग त्या ठिकाणी बॅक्टेरिया तुमचे संपुष्टात येतात, कारण रसायन खतामुळे बॅक्टेरिया वाढत नाही. बॅक्टेरिया वाढणार तुमच्या हिरवळीच्या खतांना, सेंद्रिय खतांना, परंतु जे आपण दिलेले खत आहे हे पिकाला उचलून द्यायचं काम रसायन खत असेल किंवा जैविक असेल, हे खत उचलून द्यायचं काम बॅक्टेरियाच करतात. आता रसायन खत उचलून दिल्यामुळे बॅक्टेरिया मरत नाही, पण त्यांच्या अतिरेक केल्यामुळे बॅक्टेरिया शंभर टक्के मरतात. म्हणून आपली शेती बघा, तीस वर्षा अगोदर आपण ज्याही तासाला खत दिलं ते तास उमटी पडायचं, ज्या तासाला दिलं नाही ते तास उमटी पडायचं.
जिथं खत दिलं ते झाड मोठं व्हायचं, फळं चांगले लागायचे. पण आता अलीकडे अलीकडे आपण रासायनिक खत जास्त वापरायलो, सेंद्रिय खत कमी करायलो, त्यामुळे आपले हे प्रॉब्लेम यायलो. त्यावेळेस आपण पाणी द्यायची पद्धत ही आळे पद्धत होती, लोड पद्धत होती, पट पद्धत होती, त्यामुळे जमीन वापसा स्थितीत यायची आणि आपण त्या ठिकाणी पीक चांगल्या प्रकारे घ्यायचो. आता ड्रिप इरिगेशनमुळं काय झालं, शेतकऱ्याला समजत नाही. शेतकरी रात्र रात्र गॅप टू गॅप मोटर त्या ठिकाणी चालवतो, रोज रोज चालवतो. अशा वेळेस आपल्याला जमिनीचं त्या ठिकाणी पी एच म्हणा, जमिनीची जी कंडिशन आहे ती डाऊन करण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. असे जास्त पाणी दिल्यामुळे तुमच्या जमिनीमधले मिनरल्स खाली चालले जातात. कारण तुम्हाला माहीत असेल जमिनीमध्ये वरच्या एक फुटामध्ये जे सूक्ष्मजीव असतात, जे घटक असतात ते खूप महत्त्वाचे आहे. ते आपण खाली नेऊन घालायचा प्रयत्न करतो. आपण त्यावेळेस लाकडी बैलां लाकडी नांगराने, लाकडी अवजाराने मशागत करायचो. आता मोठा ट्रॅक्टर आणून आपण जास्त डीपवर मेहनत करायलो, म्हणजे आपले वर्ष एक फुटातले जे कामाचे घटक आहे ते आपण खाली नेऊन टाकतो. म्हणजे ह्या सगळ्या तुमच्या करण्याच्या गोष्टीमुळं आपण आपल्या शेतीमध्ये लॉस बघायला मिळतोय. तर शेतकरी मित्रांनो, आपण या सगळ्या गोष्टीचं व्यवस्थित मॅनेजमेंट जर केलं तर आजही आपली शेती कमी खर्चात कमी श्रमामध्ये अधिक रिझल्ट देणारी शेती तयार होते. परंतु आपल्याला थोडंसं डोकं लावण्याची गरज आहे. आपण विश्वास ठेवतो, मग कन्सल्टंट असेल किंवा दुकानदार असेल किंवा एखादा सल्लागार असेल, आपण ब्लाइंडली म्हणजे डोळे झाकून विश्वास ठेवतो आणि त्या ठिकाणी ते मार्जिन करून जातात आणि आपला लॉस करून जातात. तर शेतकरी मित्रांनो, आपण एक्क्याण्णव भाग बनवतो. या भागामध्ये आज जे आपण जमीन, हवामान असेल किंवा जे अन्नद्रव्य असेल याविषयी जी चर्चा केली, तर आशा करतो ती तुम्हाला समजली असेल. आणि कृपया अजून आपलं आपण चॅनलवर न नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण मोसंबी, संत्रा, लिंबू या तीन सिट्रस फ्रूट लिंबूवर्गीय फळ पिकामध्ये काम करतो. महाराष्ट्रामध्ये जवळपास आपण आत्तापर्यंत दीड एक हजार गावा गावामध्ये दीड एक हजार दीड ते दोन हजार गावामध्ये आपण आतापर्यंत काम केलेलं आहे. आपले काम करण्याची पद्धत तर तुम्हाला माहीतच असेल. अगोदर मी वर्षभराचे दोन हजार फीस घ्यायचो मोसंबी संत्रा मार्गदर्शक म्हणून काम करत असताना. या जानेवारीपासून या दोन हजार पंचवीसपासून आपण शेतकऱ्याची वर्षभराची तीन हजार रुपये फीस घेऊन त्यांना आपल्या ग्रुपला जॉईंट करून झाडाचे फोटो बघून, जमिनीची कंडिशन बघून त्यांच्या पिकांचे जे काम करतो, सर्व खत असेल, फवारणी असेल, सर्व मॅनेजमेंट आपण प्रॉपर हे लिहून देतो. त्यांचं फोनवर सर्व समस्याचं निराकरण करतो आणि पंच्याण्णव टक्के प्लस आपण शेतकऱ्याला रिझल्ट दिले. जसं की शंभर शेतकऱ्याचं आपण काम केलं असेल तर पंच्याण्णव शे टक्के शेतकरी, शंभरपैकी पंच्याण्णव शेतकरी आपण सॅटिस्फाईड केलेले. तर अशा प्रकारचं आपण काम करतो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओला शेअर करा.